रात्री 12 वाजता केवळ घड्याळ थांबलं नाही, तर थांबला होता लोकशाहीचा श्वास. 50 वर्षापूर्वीचा काळा दिवस पुन्हा आठवताना नवी मुंबई भाजपाकडून जागरूकतेचा संदेश देण्यात आला. 25 जून 1975 रोजी भारताच्या इतिहासातील एक असा काळा दिवस, जेव्हा नागरिकांचा आवाज बंद झाला, अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य हिरावले गेले आणि लोकशाही गुदमरली. त्या आणीबाणीच्या निर्णयाला 50 वर्ष पूर्ण होत असताना या पार्श्वभूमीवर नवी मुंबई भाजपाने एक व्यापक आणि जनजागृतीपर चर्चासत्र आयोजित करून इतिहासाची ही वेदनादायक आठवण नव्या पिढीपुढे उभी केली. चर्चासत्राचे आयोजन भाजपाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. चर्चासत्रात भाजपाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी विशेष मार्गदर्शन करत इंदिरा गांधींनी लादलेल्या आणीबाणीमुळे देशातील नागरिकांना भोगावा लागलेला अन्याय, दडपशाही आणि घटनात्मक मूल्यांची होरपळ यावर प्रकाश टाकला. आणीबाणी म्हणजे फक्त राजकीय कृती नव्हती, तर ती एक वैचारिक हत्या होती, असे केशव उपाध्याय यांनी स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की काँग्रेस आज संविधानाच्या रक्षणाची भाषा करते, पण 1975 मध्ये संविधानाची पायमल्ली ही त्यांच्याच हातातून झाली होती. या चर्चासत्रात आमदार मंदा म्हात्रे, माजी खासदार संजीव नाईक, माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, भाजपाचे नगरसेवक, नगरसेविका आणि शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक आणि शाळा व महाविद्यालयातील तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. कार्यक्रमात नवीन पिढीला इतिहासाची खरी बाजू समजावी आणि लोकशाहीच्या मूल्याची जाणीव निर्माण व्हावी यासाठी विशेष बॅनर, माहितीपत्रे आदी माध्यमाचा वापर करण्यात आला. कार्यक्रमाचा उद्देश केवळ एक दिवस साजरा करणे नव्हता, तर हा दिवस एक काळा दिवस आहे हे समजावून सांगून लोकशाही आणि नागरिकांच्या हक्काची जपवणूक करणं हे भाजपाचं कर्तव्य असल्याचे मत यावेळी केशव उपाध्याय यांनी व्यक्त केले.
खरं म्हणजे संविधान विरोधी भारतीय जनता पार्टी अशा प्रकारचा खोटा प्रचार राहुल गांधी यांनी गेले अनेक दिवस, अनेक वर्ष करतायत, पण प्रत्यक्षामध्ये काँग्रेस पक्ष आणि गांधी नेहरू घराणं हे संविधान विरोधी हे कसं आहे हे आज खरं म्हणजे आपल्याला या ठिकाणी आठवलं पाहिजे, त्याचं स्मरण केलं पाहिजे. पंडित नेहरूंपासून राहुल गांधींपर्यंत प्रत्येकाने घटनेच्या विरोधामध्ये काम केलंय, घटना विरोधी कृत्य त्यांनी केली आहेत आणि सत्तेसाठी सत्ता टिकावी या राक्षसी महत्वाकांक्षेपोटी इंदिरा गांधी यांनी या देशामध्ये आणीबाणी लादली, त्याला 50 वर्ष झाली.
गांधी नेहरू कुटुंबातील प्रत्येक जण, मग ते पंडित नेहरू असतील ज्यांनी मजरूह सुलतानपुरी यांनी केवळ कविता म्हटले, सरकार विरोधी कविता केली म्हणून त्यांना अटकेत टाकलं होतं तुरुंगामध्ये. त्यांच्या कन्या इंदिरा गांधी, त्यांनी तर या देशामध्ये सत्ता अबाधित राहावी म्हणून सगळी मोडतोड करत या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करत सरसगट या लोकांना अटक करत आणीबाणी लादली होती. त्यांचे पुत्र राजीव गांधी त्यांनी सुद्धा ज्यावेळी शहाबानो प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा निर्णय वेगळा आला, घटनेमध्ये बदल केला, एका अर्थाने घटनेचा अपमानच त्यांनी केला, त्यामुळे तेही घटना विरोधी. सोनिया गांधी पंतप्रधान ज्यावेळी मनमोहन सिंग होते त्यावेळी वेगळे एक प्रकारचं बोर्ड त्यांनी स्थापन केलं होतं सल्ला देणारं, जे सरकार पंतप्रधानांपेक्षा स्वतःला वेगळं मानणारं, मोठं मानणारं होतं, हे सुद्धा घटना विरोधीच कृत्य होतं. आणि राहुल गांधी जे खूप गप्पा मारतात संविधान बचावच्या, ज्यावेळी या देशाच्या पंतप्रधानांचा अध्यादेश त्यांनी भर पत्रकार परिषदेमध्ये टराटरा फाडला होता, तो सुद्धा संविधान विरोधीच कृत्य होतं. त्यामुळे राहुल गांधींनी कितीही संविधान बचावाच्या गप्पा मारल्या तरी त्यांचं आणि त्यांच्या पक्षाची कृती ही फक्त सत्तेसाठी सर्व काही करणारी आणि वेळप्रसंगी घटना द्रोह करणारी आहे, हे खरं आजच्या दिवसामध्ये आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे 100%. कारण शेवटी असं आहे की आताचं जे नवीन जनरेशन आहे त्यांना आणीबाणी माहिती नाही, आणीबाणी नेमकी काय परिस्थिती होती, व्यक्त होता येत नव्हतं, तुमचे विचार मांडता येत नव्हते, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आजकालच्या नव्या जनरेशनमध्ये मोबाईलवरती हवं त्या गोष्टी आपण पटकन आपल्या सोशल मीडियावर टाकतो, पण ती टाकायची परवानगी नव्हती. त्यामुळे अशा पद्धतीने नेमकी किती वाईट परिस्थिती होती हे सांगण्यासाठी हे लोकांना आणि हे लोकशाहीसाठी आवश्यक आहे. लोकशाहीमध्ये जी गोष्ट इतिहासातली काळा अध्याय तो भविष्यामध्ये पुन्हा येऊ नये, भविष्य हे लोकशाहीसाठी सुवर्ण काळच असलं पाहिजे, यासाठी अशा प्रकारच्या चर्चासत्राची आवश्यकता असते.
डॉक्टर राजेश पाटील यांनी City Networkशी बोलताना सांगितले की नव्या पिढीसमोर केवळ यशाचा नव्हे तर चुका स्वीकारण्याचा आणि इतिहासातून शिकण्याचा दृष्टिकोन असावा. भारतात लोकशाही पुन्हा गुदमरणार नाही यासाठी प्रत्येक नागरिकाने जागृत राहिले पाहिजे.
आज भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं सुवर्ण विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे आजचा बरोबर आजच्या दिवशी म्हणजे 25 जून 1975ला जी आणीबाणी जाहीर केली, तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं जो चुकीचा आणि लोकशाहीचा गळा घोटणारा, संविधानाची त्या ठिकाणी पायमल्ली करणारा असा आणीबाणीचा निर्णय त्यावेळी घेतला. त्या निर्णयासंदर्भात आज ह्या ठिकाणी चर्चासत्र आयोजित केलेला होता. या चर्चासत्रामध्ये बरेचसे आमचे श्री विद्यार्थी, देशातले सगळे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. काही रहिवासी होते, काही व्यापारी वर्ग होता, काही डॉक्टर इंजिनियर होते. अशा स्वरूपामध्ये माहिती त्यांना आपले सन्मान्य भारतीय जनता पार्टीचे मुख्य प्रवक्ते आणि आजचे मुख्य मुख्य वक्ते केशवजी उपाध्याय साहेब यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्यांच्यासोबत आज आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे ह्या देखील उपस्थित होत्या. त्याचबरोबर आपले माजी खासदार ठाणे लोकसभेचे सन्मान्य डॉक्टर संजीवजी नाईक साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितांमध्ये आपल्या ह्या चर्चासत्राचं आयोजन आपण केलं होतं. आपल्या माहितीकरता या ठिकाणी मी सांगतोय की हा विषय फार महत्वाचा आहे. 50 वर्षापूर्वी जो चुकीचा निर्णय घेतला तो निर्णय त्या ठिकाणी लोकशाहीला किती घातक होता, लोकशाहीची पायमल्ली कशी केली गेली, संपूर्ण भारतामधल्या प्रशासनाचे सर्वाधिकार त्यावेळच्या तत्कालीन श्रीमती इंदिरा गांधी यांनी त्यांच्या ताब्यात घेतल्या आणि हुकुमशाही पद्धतीनं अनेक राजकीय पुढाऱ्यांना, त्याच्यामध्ये पूर्व पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींपासून तर मधु दंडवतेंसारखे सगळे त्यावेळचे जबरदस्त असे सगळे नेते यांना त्यावेळी तुरुंगात डांबण्यात आलं. निवडणुका घेणार नाही, निवडणुका अमर्यादित काळासाठी पुढे ढकलण्यात आली. किती अतिरेकीपणाचा निर्णय पहा. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालत नाहीत. लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम अशा पद्धतीनं त्यांच्या माध्यमातून होत होतं. अगदी तुम्ही सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आहात, तुमच्या प्रेसच्या त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी बंद करून तिथं पोलीस कॉन्स्टेबल बसून त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रेस चालू होतं. याच्यासारखा अतिरेकी निर्णय कुठला असू शकतो? 21 महिने हा त्या ठिकाणी कालावधी होता. लोकशाही अशी फुकट मिळालेली नव्हती. या लोकशाहीसाठी, या स्वातंत्र्यासाठी अनेक राष्ट्रीय पुरुषांनी आपले त्या ठिकाणी प्राणांची आहुती देऊन हा आपला देश स्वतंत्र झाला आहे. आणि स्वतंत्र देशामध्ये आपले निर्णय, आपली संविधान लागू असताना या संविधानाला बाजूला करून स्वतःच्या मर्जीनं त्यांची त्या ठिकाणी चुकीचे निर्णय, चुकीच्या पद्धतीनं निवडणूक लढल्यानंतर अलाहाबाद हायकोर्टानं त्यांना निवडणुकीसाठी बंदी आणली, सुप्रीम कोर्टानं निर्णय कायम ठेवला. अशा पद्धतीचा निर्णय जो झाला तो त्यावेळच्या त्यांच्या कर्तृत्वानुसार झालेला आहे, त्यांनी केलेलं चुकीचं कृत्य आहे त्याच्यामुळे झालं. त्याचा त्या ठिकाणी या 100 कोटी जनतेला त्रास देण्याची गरज काय पडली? निवडणुका घेतल्यानंतर शेवटी अनेक आपल्या त्यावेळच्या नेत्यांनी, सगळ्या नागरिकांनी उचल खाल्ली, लढा दिला आणि त्याच्यानंतर 21 महिन्यानंतर या ठिकाणी आपल्या आणीबाणी हा काळा दिवस त्यांनी त्या ठिकाणी बंद केला.
आणि लगेच निवडणुका झाल्या, त्या निवडणुकांमध्ये देखील त्यांचा पराभव झाला. अशा पद्धतीनं जो निर्णय, चुकीचा निर्णय त्यावेळी त्यांनी घेतला होता, देशाची अंतर्गत सुरक्षा धोक्यात आली. या पंतप्रधान आहेत, त्याच्या अगोदर सन्मान्य नेहरूजी पंतप्रधान होते, मग देशांतर्गत त्या ठिकाणी सुरक्षेला धोका निर्माण झाला कुठे? मग तुमची यंत्रणा काय करत होतात, तुम्ही काय करत होतात? त्याशिवाय त्या ठिकाणी पुढे जाऊन त्या राष्ट्राला धोका आहे, राष्ट्राची सुरक्षा धोक्यात आलेली आहे, राष्ट्राची सुरक्षा धोक्यात आलेली आहे. देश काय करतो? देशामधले नेते त्यावेळी तुम्हीच होता, तुम्ही काय करत होता? याचं कारण देऊन त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कॅबिनेटचा निर्णय न घेता डायरेक्ट त्यावेळच्या राष्ट्रपती फखरुद्दीन जे होते आपले, त्यांच्या सही करून तो त्या ठिकाणी आणीबाणी लावली गेली. अतिशय चुकीचा निर्णय आणि या चुकीचा निर्णय ही चांगली लोकशाही टिकावी याच्यासाठी फार घातक होती. आणि म्हणून आता या ठिकाणी चर्चासत्र चांगल्या प्रकारे चर्चासत्र झाला, चांगली माहिती विद्यार्थ्यांना दिली. इथले सगळे आपले नागरिक जमा झाले होते, खूप मोठ्या संख्येनं नागरिक इथं जमले होते. चांगल्या प्रकारे या ठिकाणी चर्चासत्र झाला. आणीबाणी हा काळा दिवस, आपण या ठिकाणी सगळे फ्लेक्स पाहतोय, अतिशय सुंदर फ्लेक्स आहेत, ज्या त्यावेळच्या घटना, त्यावेळच्या पेपरमध्ये आलेली त्या ठिकाणची कात्रणं याचा या ठिकाणी हे सगळे आपण स्टँडी लावलेले आहेत. पहा, सुंदर स्टँडी आहे ज्याच्यामधून बोध होतोय की कशी आणीबाणी चुकीची त्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीनं आमचे हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अगदी 8-10 दिवसापूर्वी डॉक्टर, इंजिनियर, वकील, सगळे व्यापारी यांच्यासाठी देखील अशाच पद्धतीचा एक चर्चासत्र ठेवला गेला होता. त्याला आपण त्या ठिकाणी प्रोफेशनल मीट म्हणतो. आणि आज देखील या ठिकाणी अशाच पद्धतीचा आणीबाणी दिवस, काळा दिवस, या काळा दिवसाचा 50वं वर्ष आहे आणि 50वं वर्ष हे सगळ्या आपल्या येणाऱ्या पिढींना कळलं पाहिजे की हा काळा दिवस कशासाठी आपण या ठिकाणी ठेवलेला आहे, कशासाठी चर्चासत्र आयोजित केला होता. तो सगळ्यांना या ठिकाणी आपले मुख्य वक्ते सन्मान्य केशवजी उपाध्याय या ठिकाणी आले होते, त्यांनी चांगल्या प्रकारे माहिती दिली. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.